नमस्कार. असंच मी समुद्रावर फिरा गेलेलं आहे. आता रात्रीचे जवळजवळ 8 वाजले आहेत आणि किनारा रेल्यावर माका मासे दिसले तडीक लागलेले. कोणीतरी जाळा टाकलेला असतला, तर फुटलेला. आता मी तुका मासे दाखवतो किनाऱ्याक लागलेले. हे बघा किती आहेत ते बघा, लाईनीत आहेत. हे सगळे ताजे मासे आहेत. लाईन बघा किती आहे. हे बघा, जसा पाणी येता तसा पाण्याबरोबर बाहेर येतात आणि तडीक येऊन लागतात. मगाशी मी तुमका जी व्हिडिओ दाखवलेला आहे माशाची, जे किनाऱ्याक तडीक लागलेले ते मासे खयचे ते मी आता तुमका दाखवतो आणि किती गावले. म्हणजे जसे पर्सनचे बोटी जातात समुद्रामध्ये आणि पर्सनला ज्या जाळ्यामध्ये मासो लागता तर एखादं त्याच्यात मोठं मासो इलो सुरमईसारखं तर तो जाळा फाडून जाता. म्हणजे जर जाळा त्यांनी फाडल्यान आणि त्या फाटलेल्या जाळ्यातून जे मासे बाहेर येतात अर्धे मेलेले असत ते येऊन तडीक लागतात. ते हे बघा किती आहेत ते बघा. ही एक पिशी, ही दुसरी, आणि ही तिसरी. हे बघा ताजे आहेत, रगात दिसता माशाचा. हे जवळ घ्या आई ह्याच्या. होय होय होय, हे बघा रगात म्हणजे मासो ताजवा. हे बघा दिसलो रगात बघा माशाचा. हेका तारली म्हणतात. ही तारली तेलाक जाता जास्त करून आणि फ्राय केली काय चविष्ट लागतात. पुरी टोपली भरलेली आहे. हे बघा पुरी फाटी भरली आहे तारलेन आणि बरीच होती पण आम्ही एवढीच आणलो. आता ही बघूया आमची आई काय करता, मिठात घालता, फ्राय करता काय तिकला करता. तुमका तारले आवडत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा. ही जेव्हा फाटी उचलतंय ना मी तेव्हा खाली बघा, बघा लाल लाल पाणी, एकदम ताजो मासो. गावाला येवा खाऊक. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत जय शिवराय.